भांडा गरम झाला, आता तेल घालते.
आईने दोन टोप ठेवले आहेत. हे बघा, गरम तेल झाल्यावरती आईने त्याच्यात कांदा टाकलाय कट करून बारीक,
त्याच्यात कढीपत्ता टाकला,
कढीपत्ता टाकलाय. आता दोन्ही भांड्यांचं आई सुका करताय का? सुका आणि रसा.
सुका आणि ओलं
हां, सुका आणि दोन्ही एकत्रच फोडणीला देणार आहेत. आई याच्यात काय काय टाकलं या चिकनमध्ये धुवून?
चिकनमध्ये चिकन पहिला धुवून घेतला, नंतर गरम मसाला, तिखट मसाला, हळद, परत एव्हरेस्ट मसाला, हां हां चिकन मसाला,
हां, हां, एव्हरेस्टचा चिकन मसाला, हां, हळद आणि धना वगैरे पावडर ना, आणि आपला घरगुती मालवणी मसाला.
धना पावडर वगैरे, हां हे सर्व घातलं.
हां, असा आमचा. हां, आणि हे वाटण आईने करून ठेवलं आहे. ते वाटणाचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला दाखवेन सुकं वाटण कशा पद्धतीने केलं जातं ते आमच्या मालवणी पद्धतीने. आई वाटण कसं केलं आहे जरा सांगा.
सुका खोबरा, ओला खोबरा आणि कांदा, लसूण, आला लसूण
आणि कांदा, आलं लसूण, हां भाजून घेतली आणि मग मिक्सर लावून बारीक करून घेतलं.
बारीक करून घेतलं.
ओके,
नंतर आता फोडणी दिली. असा करायचा आहे,
हां, हा रस्सा करायचा छोट्या टोपामध्ये, तर ते आईने फोडणी दिलंय. सर्व लावून घेतलेले होते मसाले,
चांगला असं परतून घ्यायचा. नंतर
तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आमच्या इकडे लाईट गेली आहे त्यामुळे थोडा काळोख दिसेल तुम्हाला, जरा समजून घ्या. आणि आता हे आई सुक्यास सुकं करते,
आता हे सुका करायचं.
आईने फोडणीला दिलंय.
आता झाला, आता पाणी घालते
आता त्याच्यात पाणी टाकलंय.
आणि घालून जरा ढवळायचं. नंतर झाकणी मारायची. शिजेल. त्यात पण पाणी घालायचं.
दोन्ही चिकनमध्ये आईने पाणी ॲड करून घेतलंय अंदाजानुसार. आता आमचं किती किलो आई आहे चिकन?
आमचं 1.5 किलो आहे, म्हणजे
1.5 किलो चिकन आहे आणि त्याच्यानुसार आई हे पाणी ॲड करते आतमध्ये, जेवढा आपल्याला रसा पाहिजे, घट्ट पाहिजे तसं आपल्याला करायचं आहे ते. हे रशाचं आहे बघताय ते, आणि हे सुक्याचं आहे. आईने वाटणाची पण तयारी केली आहे, हे बघा वाटण पण काढ.
मधून ढवळायचं आहे, बघायचं शिजला का नाही ते.
ते आता बनला ना आता.
हां.
मग हे कांदा, लसूण, सुका खोबरा, वला खोबरा हे आता मिक्स करून मी टाकणार थोडा थोडा.
हां. ओके.
आता मीठ टाकायचा नंतर पाहिजे तेवढा आपल्याला चवीपुरता. आता मीठ टाकून ढवळायचा. कडील्या उतरायचा झाला. आता झाला. सोडाला, आता उतरणार. कोथिंबीर वगैरे टाकली. झाला. आता उतरते.
हे सुकं चिकन आईने उतरून घेतला ना, हे बघा. कोथिंबीर वगैरे सगळं त्याच्यात टाकलं ना आईन, तयार झालंय ना ते.
आणि या दुसरा पण उतरते.
हां.
हे पण झालं, ते पण झालं.
हे बघा.
गॅस बंद केला.
हा रस्सा आहे, हे सुकं आहे.